ड्रग्ज प्रकरणी टास्क फोर्स समितीची बैठक संपन्न, बंद 134 कारखान्यांची होणार तपासणी. ड्रग्ज प्रकरणी SANGLI मध्ये पालकमंत्री चंद्रकांत पाटलांच्या अध्यक्षतेखाली टास्क फोर्स समितीची बैठक पार पडली. विटा येथे सापडलेल्या ड्रग्ज साठ्यानंतर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी ॲक्शन मोडवर येत टास्क फोर्सची स्थापना केली होती. जिल्हाधिकारी कार्यालयात या टास्क फोर्स समितीची पहिली बैठक आज पार पडली, ज्यामध्ये जिल्ह्यातील 134 बंद कारखान्यांची तपासणी 8 दिवसात पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्याबरोबरच जिल्ह्यात नशाविरोधी प्रबोधनाचा कार्यक्रम राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आणि या अंतर्गत प्रत्येक सोमवारी जिल्ह्यातील एका शाळेत जाण्याचा संकल्प देखील चंद्रकांत पाटील यांनी जाहीर केला.
अंमली पदार्थांच्या नियंत्रणासाठी गेल्या आठवड्यामध्ये SANGLI जिल्ह्याच्या प्रवासामध्ये मी आलो असताना एक टास्क फोर्स आम्ही घोषित केला, ज्या टास्क फोर्समध्ये स्वाभाविकपणे कलेक्टर आणि SP आहेतच, पण बरोबरीने प्रादेशिक अधिकारी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजे MIDCचे प्रमुख, महाव्यवस्थापक जिल्हा उद्योग केंद्र, सहाय्यक संचालक औद्योगिक सुरक्षा व आरोग्य संचालनालय, कार्यकारी अभियंता महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, सहाय्यक आयुक्त औषध प्रशासन, सगळ्यात महत्त्वाचा माणूस की ज्यांचा यात रोल आहे, ज्यात कंट्रोल करण्यामध्ये, की ज्यात त्यांनी जे जे साठे सापडतील किंवा शक्यता निर्माण होईल अशा सगळ्या ठिकाणी धाडी घातल्या पाहिजेत. उपप्रादेशिक अधिकारी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण आणि पोलीस निरीक्षक गुन्हे अन्वेषण विभाग अशी आज टास्क फोर्स झाला आहे. दर आठवड्याला सोमवारी मी रिगरसली येणार, त्यात हा टास्क फोर्स गेल्या आठवड्यातला आढावा घेईल, पुढील आठवड्यातल्या ॲक्शन ठरतील. गेल्या आठवड्यामध्ये प्रामुख्याने कलेक्टरांनी या बंद कारखाने जे आहेत जवळजवळ
134, 134, 134.
134 बंद कारखाने जे आहेत त्याच्या कारखाने उघडून त्याचाही आदेश आज कलेक्टरमध्ये काढतायत की असे बंद कारखाने उघडावे लागतील. उघडून त्याची एका फॉर्मॅटमध्ये प्रश्नावलीच्या आधारे चौकशी करण्याचे आदेश काढले आहेत आणि त्याप्रमाणे या टास्क फोर्सने हे 134 कारखाने वाटून घेऊन एका आठवड्यात सगळे होतील असं माझं मत नाही, पण जिथे संशय जास्त आहे तिथे प्राधान्य आणि बाकी पण 134 134 एका विशिष्ट फॉर्मॅटमध्ये पूर्ण करायचे आहेत की हे का बंद आहे, यांनी स्वतःसाठी घेतले आणि दुसऱ्याला वापरायला दिले आहेत का, एका प्रॉडक्टसाठी ती जागा मागितली दुसरा प्रॉडक्ट तिथे निर्माण होतो का, असं सगळं यातून येणार आहे.
एखाद्या वेळेस असं होईल की ज्यांचा अशा प्रकारच्या अंमली पदार्थांमध्ये काही रोल नाही त्यांना पण थोडा त्रास होईल, पण तो त्रास आपण सहन केला पाहिजे, कारण त्याशिवाय हे आतापर्यंत जेव्हा जेव्हा सापडले कारखाने तेव्हा बंद कारखान्याच्या आतमध्येच कारखाना बंद ठेवून ते करतात असं लक्षात आलं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.